आणि पुलवामा हल्ला ज्या ठिकाणी झाला त्या ठिकाणाहून 60 किलोमीटर अंतरावर असलेल्या pahalgam इथे पर्यटकांवर काल हल्ला झाला आणि यामध्ये महाराष्ट्रामधील 6 पर्यटकांचा मृत्यू झालाय. 14 फेब्रुवारी 2019ला सुद्धा दहशतवादी हल्ला झालेला होता आणि त्याच ठिकाणाहून 60 किलोमीटर अंतरावर हा हल्ला करण्यात आला. या ठिकाणाहून आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांनी आढावा घेतलाय, पाहूयात.
14 फेब्रुवारी 2019ला पुलवामा ज्या ठिकाणी हल्ला झाला त्याच ठिकाणी मी सध्या उभा आहे आणि याच ठिकाणावरून काल जो pahalgam या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालेला आहे तो साधारण 60 किलोमीटर अंतरावरती आहे. कारण हा जो समोरून रस्ता येतो हा श्रीनगरहून येतो आणि या ठिकाणून साधारण 60 किलोमीटर अंतरावरती pahalgam आहे. 2019ला सर्वात मोठा हल्ला झाला होता आणि जैश ए मोहम्मद या संघटनेने त्याची जबाबदारी घेतली होती. साधारण 350 किलो RDX घेऊन येणारी गाडी 2500 जेव्हा सैनिक जात होते त्यांच्या ताफ्याच्या मध्ये एक आत्मघाती स्फोट केला आणि या स्फोटामध्ये आपले 40 जवान शहीद झाले होते. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर साधारण 60 किलोमीटर अंतरावरती एक मोठा हल्ला झाला होता. आणि या बाजूला जर आपण पाहिलं तर या ठिकाणी आजही police जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात, सुरक्षा रक्षक जवान जे आहेत ते या ठिकाणी जे आहेत ते तैनात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतात. अगोदर पुलवामा झालं 2019ला आणि आता 2025ला pahalgam घडतंय. pahalgam हल्ल्याचा बदला निश्चितपणे भारत सरकार घेईल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे. कॅमेरामॅन अनिल सह शिवाजी काळे, Pudhari News, pahalgam.